नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अरिजित या कंपनीच्या लिक्विड MHLIV या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, MHLIV या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व आपल्या पशूंमध्ये कुठले आजार झाल्यावरती आपण MHLIV या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या सर्व गोष्टींबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुठल्या शंका असतील तर त्या नक्की कळवा आणि हाईपचे जे ऑप्शन आहे त्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड MHLIV या औषधामध्ये आपल्याला फेरिक अमोनियम सायट्रेट आहे, कोबाल्ट क्लोराईड आहे, लिव्हर एक्स्ट्रॅक्ट आहे, calcium lactate आहे, निकोटिनामाइड आहे, फोलिक ॲसिड आहे, व्हिटॅमिन बी वन आहे, व्हिटॅमिन बी टू आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, माल्ट माल्ट एक्स्ट्रॅक्ट आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत त्यामुळे या औषधाचा जो रिझल्ट आहे तो देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप छान असा पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड MHLIV या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला चारा कमी खाण्याच्या किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण जर लिक्विड MHLIV या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढण्यासाठी या लिक्विड MHLIVमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला पोटासंबंधित कुठलेही आजार झालेले असतील, यामध्ये पशुपा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जुलाब होत असतील किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना पचनाच्या ज्या अडचणी आहेत त्या निर्माण होत असतील तर पशुपालक मित्रांनो या ठिकाणी आपण जर लिक्विड MHLIV या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या पोटासंबंधित समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये पोटफुगीची समस्या निर्माण होऊ शकते किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो रवंथ आहे तो व्यवस्थित होत नाही, तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर लिक्विड MHLIV या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी नीट करण्यासाठी या औषधाची आपण मदत घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड MHLIV या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल किंवा विकनेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण लिक्विड MHLIV या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांना ताकद देण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जी पाहिजे ती त्या ठिकाणी देण्यासाठी या लिक्विड MHLIV या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना लिव्हर संबंधित कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या लिव्हर संबंधित अडचणी आहेत त्या ठीक करण्यासाठी या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असेल, यामध्ये थायलोरियासिस असेल, बबिसियासिस असेल, तर या इन्फेक्शनमध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे रक्त आहे त्याची कमतरता झालेली असते किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरवरती स्ट्रेस आलेला असतो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती कमी झालेली असते. तर या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या लिव्हरवरती आलेला आलेला जो स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी, आपल्या पशूंना एनर्जी देण्यासाठी या लिक्विड एम एच लिव्ह या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे जे व्हायरल इन्फेक्शन आहे ते झालेले असेल, यामध्ये एफ एम डी असेल किंवा लंपी असेल, तर या आजारांमध्ये देखील पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा वापर एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीरावरती जो आलेला स्ट्रेस आहे किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरवरती आलेला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी या लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर आपण आपल्या लहान कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, त्यांच्यामध्येही त्यांची जी वजनाची वाढ आहे ती योग्य प्रकारे करण्यासाठी आपण लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा उपयोग करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या या लहान पशूंमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल, त्यांच्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांची जी दुधाची वाढ आहे तर ती जर योग्य प्रकारे होत नसेल किंवा आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर चारा खाण्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतील, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर करून आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये आलेल्या या ज्या सर्व समस्या आहेत त्या टाळण्यासाठी देखील या लिक्विड एम एच लिव्ह या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा आपले जे बोकड असतील त्यांच्यामध्ये जर त्यांच्या वजनाची वाढ योग्य प्रकारे होत नसेल किंवा त्यांना वजनवाढीसाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड एम एच लिव्ह या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांची वजनाची जी वाढ आहे तर ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड एम एच लिव्ह या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंधरा ते वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या गायी किंवा म्हैसमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या मोठ्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच ते दहा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड MHLIV या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा आपण वापर कुठे करायचा, या औषधाचा आपल्याला काय फायदा होतो, सोबतच या औषधाचा जो डोस आहे तो आपण किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.